मिरज तालुक्यातील सोनी येथे तरुण शेतकऱ्यानं कर्जाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना दुर्दैवी आहे. दुसऱ्याची शेती कसायला घेतलेल्या शेतकऱ्यानं द्राक्ष बागेसाठी कर्ज घेतले होते. मात्र अवकाळीमुळे द्राक्ष बागेचे नुकसान झाल्याने कर्जाचा डोंगर वाढला. कर्जाला कंटाळूनच सुसाईड नोट लिहून ठेवत शेतकऱ्याने आपले जीवन संपवले. त्यामुळे संबंधित शेतकऱ्याला त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या दोषींवर कारवाई करावी, तसेच मयत शेतकऱ्याच्या कुटुंबियांना शासनाने मदत देण्यासह शेतीच्या नुकसानीचा पंचनामा करून भरपाई द्यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांनी केली. मिरज तालुक्यासह जिल्ह्यात कर्जाच्या वसुलीसाठी शेतकऱ्यांचा छळ होत असल्यास वंचित बहुजन आघाडीकडे तक्रारी द्याव्यात, असे आवाहन इंद्रजित घाटे यांनी केले. मिरज तालुक्यातील सोनी येथे गणेश उर्फ राजाराम हनुमंत जगताप वय सत्तावीस या तरुण शेतकऱ्यानं बुधवारी आत्महत्या केली. संबंधित शेतकऱ्याच्या मृतदेहाजवळ पोलिसांना एक सुसाईड नोट सापडली आहे. त्यामध्ये कर्जाची रक्कम वाढत असून सतत भरण्याबाबत तगादा लावला जात आहे आणि ती रक्कम भरण्याची माझी आता आर्थिक कुवत नाही, त्यामुळे आत्महत्या करत आहे, अशा आशयाची चिठ्ठी मिळाली आहे. गणेश जगताप हा शेती व्यवसाय करीत होता. त्याने गावातीलच कुरण भागातील एका शेतकऱ्याची जमीन द्राक्षबाग लागवड करून कसायला कराराने घेतली होती. रेणुका मंगल कार्यालयाच्या लगतच पाठीमागे त्याने एक एकर बागेची लागण केली होती. पण कोरोनाच्या काळापासून जवळपास चार पाच वर्षांपासून द्राक्ष बागेला अवकाळी तसेच निसर्गाचा फटका बसत असल्याने अपेक्षित उत्पन्न मिळत नव्हते. त्यामुळे त्याने काही ठिकाणाहून कर्ज काढून कष्टाने द्राक्ष बागेची जपणूक केली होती. पण कर्जाचा डोंगर वाढत चालला होता. तसेच पैशासाठी देणेकरी तगादा लावत असल्याने तो गेल्या काही दिवसांपासून अस्वस्थ होता. कर्जाला कंटाळूनच गणेश जगताप या तरुण शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला आहे. सदर शेतकऱ्याच्या आत्महत्येची बातमी समजल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांच्यासह वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके, जिल्हा महासचिव राजू मुलाणी, युवक अध्यक्ष स्वप्नील खांडेकर, युवा महासचिव नवीन कुमार कांबळे, मिलिंद कांबळे, अमर नाईक, सचिन सखरे आदींनी मयत शेतकऱ्याच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले.
गणेश जगताप या शेतकऱ्याने आत्महत्या केली. ह्या कुटुंबाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्वांनी भेट दिली, त्या कुटुंबाचं सांत्वन दिलं. अतिशय दुःखद घटना एका शेतकऱ्याने आत्महत्या करावी अशी घडली आहे. गणेश जगताप यांनी तीन चार वर्षापूर्वी एक द्राक्षबाग करायला घेतलेली आणि त्या द्राक्ष बागायतीसाठी सोसायटीचं कर्ज काढलेले. त्या कर्जाचा तगादा लावल्याने त्यांनी आत्महत्या केली असे त्यांच्या कुटुंबियाने आम्ही भेट घेतली आहे सांगितले. त्या आत्महत्यामागे जे जे दोषी असतील त्यांच्यावर सखोल कारवाई झाली पाहिजे अशी वंचित बहुजन आघाडी यांच्या अशी आमची मागणी आहे. तसेच त्यांच्या कुटुंबांना शासनाने आर्थिक मदत मिळावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. अतिशय दुःखद घटना आहे ही महाराष्ट्राच्या दृष्टीने. त्या बेजबाबदार सरकारला माझी विचारणा आहे, शेतकरी आत्महत्या करतात, कुठे हे अच्छे दिन आहेत?
सरकारने दोषींवर लवकरात लवकर कारवाई करून त्या कुटुंबाला मदत दिली पाहिजे, ही वंचित बहुजन मागणी आहे व ती पूर्ण झाली पाहिजे. जय भीम, जय महाराष्ट्र.